City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पारशिवनी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या डुमरी शिवारामध्ये एकाचा मर्डर. पारशिवनीपासून बारा किलोमीटर अंतरावर असलेल्या खंडाळा डुमरी येथील रहिवासी मृतक हिरालाल पुरे, वय साठ वर्ष, हे उमरेडवरून शंकरपट पाहून आल्यानंतर खंडाळा बसस्टॉप येथे उभे असताना अज्ञात आरोपीने दिनांक आठ जून दोन हजार पंचवीसच्या रात्री साडेआठ ते सव्वा दहाच्या दरम्यान कोणातरी अवजाराने गळ्यावर, पाठीवर आणि पोटावर वार करून जीवानिशी ठार केलं. अशा फिर्यादीच्या रिपोर्टवरून अपराध क्रमांक दोनशे साठ पंचवीस पोटेला कलम पोलीस स्टेशनला कलम एकशे तीन एक भारतीय न्याय संहिता गुन्हा नोंद आहे. आरोपीचा तपास कसोटीने सुरू असून पारशिवनीच्या ठाणेदार राजेश कुमार थोरात यांच्या मार्गदर्शनामध्ये P S I Ramrao Pawar, P S I Shivaji Bhatane आणि पोलीस हवालदार वावरे करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे आणि पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर.